नमस्कार माणसांनो, प्रश्न पडला असेल की प्रत्येक व्हिडिओला मी आधी सर्वांना मित्र म्हणून संबोधतो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजेचा जयघोष देतो, पण आज देणार नाही. त्याला कारण हा व्हिडिओ बघा. मित्रांनो, कल्याणमध्ये राहणारी ही तरुणी एका खाजगी हॉस्पिटलमध्ये रिसेप्शनमध्ये कामाला होती. डॉक्टरांनी तिला सांगितलं की आतमध्ये मीटिंग चालू आहे, कोणाला पाठवू नको. आणि हा एक परप्रांतीय इसम हिला सांगतो की मला डॉक्टरांना भेटायचं आहे. मग तिने जाण्यासाठी नकार दिल्यानंतर तिला अमानुषपणे याने मारहाण केली. अमानुषपणे म्हणण्यापेक्षा लाथा बुक्क्यांनी, ज्याला शब्द नाही. अक्षरशः लहान वयाची ही मुलगी. हेच आपल्या बहिणीबरोबर झालं असतं तर? एक मराठी मुलगी आणि एक परप्रांतीय तिला अशा पद्धतीने मारहाण करतो. परप्रांतीय सोडून द्या मित्रांनो, त्या ठिकाणी ती ती मुलगी कुठल्याही जातीपाती, कुठल्याही धर्माची आणि कुठल्याही प्रांताची राहिली असती तर हा मनुष्य माणूस म्हणण्याच्या लायकीचा आहे का? मित्रांनो, महाराष्ट्र शिवबांचा महाराष्ट्र, ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र म्हणून आपण या महाराष्ट्राला संबोधतो. पण हे दृश्य बघितल्यानंतर सत्ताधाऱ्यांना एकच प्रश्न विचारावासा वाटतो, तो म्हणजे कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा? मित्रांनो, निवडणुकीच्या वेळी मोठमोठ्या घोषणा देणारे, सर्व बहिणींना लाडकी बहीण मानणारे, आज त्याच लाडक्या बहिणींचे हाल होताना त्यांना काही वाटत नाही का? मित्रांनो, ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला तरी थोडीफार एक प्रकार बोलतात ना की आपल्याला लाज उरली आहे का, त्या पद्धतीने स्वतःला तरी काही वाटतं का की आपण मराठी माणूस, आपला महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे? मित्रांनो, ज्या महाराष्ट्राची तुलना संपूर्ण जगामध्ये केली जायची, आज त्या महाराष्ट्राची तुलना बिहारबरोबर केली जाते आहे. अहो, बिहार म्हणणे देखील चुकीचं होईल, कारण की बिहार राज्याने कितीतरी पटीने प्रगती केलेली आहे, पण महाराष्ट्राची अवस्था काय झालेली आहे? सुस्थितीत असलेला हा महाराष्ट्र, सुसभ्य असलेला हा महाराष्ट्र, त्या महाराष्ट्राची अवस्था काय आहे? मित्रांनो, हे परप्रांतातून आलेले हे पाहुणे लोक आपल्याकडे कामधंद्यासाठी आलेले, यांची एवढी मजल वाढलीच कशी की ते इथल्या या महाराष्ट्रातील आया बहिणींवरती हात टाकणार? याला कारण एकमेव की आपण मराठी माणूस शांत बसलेला आहे. आपला राज्यकर्ता, आपला राजकारणी हा आपल्या वोट बँकसाठी त्यांना मदत करत आहे आणि आपण स्वराज्याचा मावळा नाही तर या राज्यकर्त्यांचे गुलाम झालेले आहोत, म्हणून यांची एवढी मजल या ठिकाणी वाढलेली आहे. मित्रांनो, वेळी सावध व्हा, मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी एकत्र व्हा, राजकारण बाजूला ठेवा, कार्यकर्ता बाजूला व्हा, या महाराष्ट्राचा, या स्वराज्याचा मावळा व्हा, तरच हा महाराष्ट्र पुन्हा सुस्थितीत येणार, सुसभ्य होणार आणि जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडणार. मित्रांनो, विचार करा, या व्हिडिओमध्ये या ठिकाणी या मुलीच्या जागी आपली बहीण देखील असू शकली असती. जय महाराष्ट्र.